छत्रपती शिवाजी महाराज की
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मी संदीप शंकर वायर, माजी उपसरपंच घारगाव. मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील गोरगरीब मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबई या ठिकाणी उपोषणाला बसले, आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहेत. त्यानिमित्तानं आम्ही घारगाव ग्रामस्थांनी त्यांना एक मदतीचा हात म्हणून मग बिसलेरी पाण्याचे बॉक्स असतील, भेळ असेल, फरसाण असेल, चिवडा असेल, पेरू असेल, अनेक प्रकारचे असे खाद्यपदार्थ आमच्या घारगाव पंचक्रोशीतून आम्ही जमा करून मुंबईसाठी 2 पिकअप आम्ही रवाना केलेले आहेत. महाराष्ट्राच्या मराठा समाज असेल, इतर समाज असेल, सर्वांना न्याय हक्कासाठी न्याय मिळावा म्हणून प्रत्येक समाज हा आपल्या हक्कासाठी लढत असतो. त्यातीलच एक भाग म्हणून मराठा समाजातील जे गोरगरीब आहेत त्यांना प्रामुख्याने आरक्षण मिळावं, शिक्षणात आरक्षण मिळावं, नोकरीत आरक्षण मिळावं म्हणून जे काही गरीब मराठा आहेत ते आज या ठिकाणी आंदोलनासाठी मुंबई या ठिकाणी जात आहेत. आणि त्यांना म्हणूनच त्यांना एक मदतीचा हात म्हणून घारगावमध्ये आम्ही दुपारी फेरी मारत असताना मराठा समाजाबरोबर ओबीसी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर समाज असेल, याही समाजाने आम्हाला कुठला भेदभाव न करता या आंदोलनासाठी कोणी आर्थिक मदतीचा भाग घेतला आहे, कोणी अन्नपदार्थामध्ये भाग घेतला आहे. असे गोळ्यामेळ्याने एका चांगल्या प्रकारे एक मदतीचा हात म्हणून आज या ठिकाणी आम्ही 2 पिकअप भरून मुंबईला रवाना केलेला आहे. माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही आरक्षण द्या, ज्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे अशा गोरगरिबांना ते आरक्षण मिळावं. विदर्भ असेल, तिकडे खाली या पट्ट्यामध्ये खूप गरिबीची परिस्थिती, त्यांना न्याय मिळावा असे मी घारगाव ग्रामस्थ, घारगाव पठार भागाच्या पंचक्रोशीच्या वतीनं सरकारला विनंती करतो.
मुंबई या ठिकाणी आपले मराठी बांधव जे 4 दिवसापासून तळ ठोकून आहे त्यांना भक्कमपणे आणि त्यांच्या मागं पाठीमागं उभं राहण्यासाठी आपण त्यांना ही मदत पाठवत आहे. आणि इथून पुढे ही जर आरक्षण अजून दिलं नाही तर इथून पुढे ही आपण अशीच मदतीचा ओघ तिथे चालू ठेवू. कुठलाही आपला जो मराठी बांधव हा उपाशी नाही राहिला पाहिजे किंवा काय त्याच्यावर काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि जर वेळ आली तर इथून आम्ही घारगावमधून किंवा घारगाव पठार भागातून लाखोनी मराठा सैनिक तिथं आझाद मैदानावर हजर होईल, जर आरक्षण नाही भेटलं तर.
हॉटेल श्रीदत्त बेकर